Sharad पवारांचा निरोप घेऊन Rajesh Tope जरांगेंना भेटले. Rajesh Tope आणि जरांगेंमध्ये 40 सेकंद चर्चा झाली. Sharad Pawar मनोज जरांगेंची भेट घेणार आहेत. चर्चेनंतर Rajesh Tope यांनी ही माहिती दिली. Rajesh Tope आणि जरांगेंमध्ये 40 सेकंद चर्चा झाली. Sharad Pawar हे मनोज जरांगेंची भेट घेणार असल्याचं टोपेंनी जरांगेंना सांगितलंय. आज Sharad Pawar मुंबईत येऊन आझाद मैदानात जरांगेंची भेट घेणार आहेत.
पवार साहेब येणार आहेत किती वाजता?
तर Rajesh Tope रात्री उशिरा जरांगेंच्या भेटीसाठी आले होते, त्यावेळेला त्यांनी ही माहिती दिली. आपण अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, Rajesh Tope यांची प्रतिक्रिया तुम्ही घेतली, त्यावेळेला Sharad Pawar जरांगेंच्या भेटीला येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कधी येणार आहेत Sharad Pawar?
सुवर्ण, आपण जर बघितलं तर रात्री सर्व घडामोडी ज्या आहेत त्या घडलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर Rajesh Tope हे 11 वाजून 5 मिनिटांनी Manoj Jarange पाटील यांच्या व्यासपीठावरती आले. त्यावेळेस जरांगे पाटील हे झोपलेले होते. त्यानंतर त्यांनी ब्लँकेटमध्ये त्यांना काहीतरी म्हणजे विचारणा केली आणि त्यानंतर जेव्हा 40 सेकंद दोघांची चर्चा जी आहे ती यामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यानंतर काही वेळामध्ये म्हणजे एक 2 ते 3 मिनिटात त्या ठिकाणाहून Rajesh Tope निघाले. त्यावेळेस आपण त्यांना विचारलं असता काय निरोप दिला का, काय बोलणं झालं का, तेव्हा ते म्हणले की पवार साहेब उद्या येणार आहेत आणि ते लगेच निघून गेले. म्हणजे आपण जर पाहिलं तर राजकीय घडामोडींना वेग आलेला पाहायला मिळतोय.
होय होय,
त्याचबरोबर वर्षा बंगल्यावरती उपसमितीची बैठक जी आहे ती सुरू होती, त्यामुळं आज.
अगदी बरोबर सागर. एकंदरीत तिकडे उपसमितीची बैठक सुरू होती आणि इकडे आता आज राज ठाकरे, माफ करा, Sharad Pawar सुद्धा भेटीला येत आहेत, त्यामुळे घडामोडी आता आज दिवसभरात वेगानं घडणार आहेत. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर Sharad Pawar आज जरांगेंची भेट घेण्यासाठी म्हणून आझाद मैदानात येणार आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.